नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे सांडगे. तर त्या सांडग्यासाठी इथं आपण ह्या तिन्ही डाळी घेतलेली आहे. आपण ही मटकीची डाळ अर्धा किलो घेतलेली. डाळ मी नॅपकिनमध्ये ठेवली कारण की हिला आपण पुसून घेणार आहे, कारण ह्याच्यावर पावडर वगैरे काय असेल, धूळ वगैरे, तर ती आपण ह्यानी पुसून काढणार आहे. तिथं मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आणि इथं आपण एक वाटी भरून फक्त मुगाची डाळ घेतलेली. अर्धा किलो मटकीची डाळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि एक आतपावभर फक्त मुगाची डाळ घेतलेली आहे. चांगल्या व्यवस्थित ह्या नॅपकिनमध्ये घेतलेलं आहे. ह्यांची जरा काही धूळ वगैरे असेल ही आपण अशी पुसून काढूया. तर अशा पद्धतीने डाळी स्वच्छ आपण ह्या पुसून घेऊया. हरभऱ्याची डाळ तर मी घरीच बनवलेली आहे, तिला नाही पुसली तरी चालेल. अशा प्रकारे ही मटकीची डाळ घेतली आपण एक अर्धा किलो. मुगाची डाळ आहे, तिला पण आपण स्वच्छ पुसून घेऊया. तिन्ही डाळी मिक्स करून इथे आपण ठेवलेल्या आहेत, हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ आणि मुगाची डाळ. कारण ह्या डाळी आपण आता अशा जाडसर आपण ह्याच्यावर काढून घेऊया.
फाटच्या दळणाला मला तांबड फुटियल, सावळा भरतार गवळी धारला उठियल. दळण मी गदळी पीठ पडत रवा रवा, माझ्या ग सावजीला तबकी धाडा मेवा. दळण दळीते बाई दळीता आनंद, माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद. माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद. फाटच्या दळणाला मला तांबड फुटियल, सावळा भरतार गवळी धारला उठियल. दळण मी गदळी पीठ पडत रवा रवा, माझ्या ग सावजीला तबकी धाडा मेवा.
दळण दळीते बाई दळीतानंद, माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद.
तर तुम्ही बघू शकता मस्त आपण हे जात्यावर आता सांडग्याचं पीठ तयार केले, छान झाले. असं रवाळ पीठ पाहिजे अशाच पद्धतीचं हे मस्त पीठ झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघू शकता तुम्ही आपलं आता सांडग्याचं पीठ जात्यावर दळून झाले, मस्त असं पीठ दळले. अगदी जरा थोडं आपल्याला जसं लागेल असं भुरभुरीत दळून घेतलेलं आहे आपण. आता हे पीठ मी पूर्ण आता सगळं परातीत गोळा करून चाळून घेणार आहे. तर हे तुम्ही बघू शकताय काल आपण जे सांडग्याचं पीठ दळलेलं आहे मस्त रवाळ असं हे जात्यावर पीठ दळले आहे आपण, छान झाले. तर त्याच्यासाठी इथं लागणार आहे आपल्याला लाल तिखट आपल्या आवडीनुसार घेतलेले आहे. एक चमचा हळद घेतली आहे, एक छोटी वाटी भरून इथं मी जिरं घेतले, एकदम छोट्या वाट्या आहेत ह्या आकाराच्या माझ्या. धने पण एक वाटी भरून घेतलेले आहे आपण. हिंग लागणार आहे आपल्याला थोडासा, चवीनुसार मीठ घेतले. एक अर्धी वाटी मी इथं लसूण सोलून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आपण इथं. आपल्याला लागणार आहे पाणी. सगळ्यात आधी आपण धने जिरं हे मस्त वाटून घेऊया. आता तुम्ही आपण धने आणि जिरे पावडर करून घेतले. तर आपण घेतोय लसूण, लसूण पण जरा आपण मिक्सरवर बारीक करून घेऊया. पण ह्याच पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. पीठ ओतून घेतलेलं आहे. ह्याच्यात टाकते हळद, लाल तिखट आहे इथं हे टाकते, आपल्या आवडीनुसार तिखट टाकूया आपण. इथं आपण हे धने आणि जिरं मिक्स वाटून घेतलेले आहे, याची पूड टाकते. हिंग, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. ह्याला आपण तेल वगैरे अजिबात लावणार नाहीये, कारण आपल्याला वर्षभर आपले सांडगे टिकले पाहिजेत. लसूण, आता ह्या कोथिंबीरीचं आणि लसणाच्या ओलाव्यात आपण हे पीठ मस्त कालवून घेतले. आता टाकूया पाणी, जसं लागेल तसं आपण यात पाणी टाकून घेते.
हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेतले. आता अशा पद्धतीने आपण हे सांडग्याचं पीठ तयार केलेलं आहे. आपल्याला सांडगे तोडता येईल अशा पद्धतीचं पीठ आपण हे करून घेणार आहे. असे व्यवस्थित आपल्याला हे सांडगे करता आले पाहिजे. अजून थोडंसं पाणी लागणार आहे ह्याला, कारण हे पीठ थोडं जाड असल्यामुळं पाणी पटकन शोषून घेतं. पद्धतीने छान आपलं पीठ आता हे मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हा गोळा आपण भांड्यामध्ये ठेवूया. थोडंसं याच्यावर पाणी असं टाकून ठेवते, म्हणजे जास्त पीठ आपलं कोरडं पडणार नाही आहे. आणि दहा मिनटं ह्याला आपण मस्त भिजायला ठेवूया. दहा मिनिटानंतर आपण याचे सांडगे तयार करून दाखवणार आहे. तर आता दहा मिनटं झालेले, आपलं पीठ छान भिजलेले. बघा किती कडक पीठ झाले, पाणी खूप शोषून घेतं. इथं आपण हे कोरडं ताट घेतलेले आहे. ताटाला पाणी किंवा तेल अजिबात आपल्याला लावायचं नाहीये. परत एकदा आपण हाताला थोडं पाणी लावून पीठ थोडंसं असं करून घेऊया, कारण आपण जे एक्स्ट्राचं पाणी टाकलं होतं ते पण पिठाने पूर्ण पिठामध्ये आपलं जिरून गेलेलं आहे. आता अशा पद्धतीने पिठाचा एक गोळा करून घेऊया. अशा पद्धतीने आता छान आपण एकदम छोटे असे मस्त अशा प्रकारे छान आपण हे छोटे छोटे सांडगे आता बनवून घेतोय. तर बघू शकता तुम्ही आपले सांडगे आता तयार झालेले आहेत. खूप मस्त सांडगे झालेत. सांडग्यांना कलर पण चांगला आलाय, लाल मस्त असा. परत म्हणते सगळं. तर आता आपले सगळे सांडगे तयार करून झालेले आहेत. आता ही ताटं मस्त आपण जरा टेरेसवर आता उन्हामध्ये नेऊन झाकून ठेवते, त्यानंतर वाळले की तुम्हाला मी दाखवते. तर खूप सांडगे छान झालेले आहेत आपले. तर बघू शकता तुम्ही आपण सांडगे टाकले होते हे मस्त उन्हामध्ये छान वाळलेत आता आपले सांडगे, पटपट निघतायत बघा हाताने.
मस्त हाताने पटपट सांडगे आपले ताटातले निघलेले, चिकटले नाहीत काही नाही. मस्त आपले सांडगे आता हे वाळवून झालेले आहेत. तर बघू शकता आपले सांडगे मस्त तयार झालेत. कलर पण खूप छान आलाय, मस्त वाळून पण निघालेत उन्हामध्ये छान असे. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.